हॅलो, हाय, नमस्कार. नम्रताच्या चॅनलवरती स्वागत आहे. तर चला बघूया आंधळ्या प्रेमात ब्लाइंड लव्हमध्ये काय होतं तर पुढे. सांगू तुला यार, एक मिनिट मला असे वाटले की बाळ हे निशाचे तर नसेल ना? काय बोलतोस तू अमित? रितेश म्हणाला. चला तर यापुढे बघूया. हो, पण मनात येऊ शकते तुझ्या, रितेश म्हणाला. तुला सांगितले होते मी, तुझ्या लक्षात नसेल. जेव्हा मी लग्नाचा विचार केला तेव्हा ती मला बोलली, लग्न कशाला करतोस, तुला मुलांसाठीच ना, तर मी देते ना तुला मूल, पण तू लग्न करू नकोस. आपण रिलेशनशिपमध्ये राहू ना, तुला मी आवडते ना आणि मला तू, मग कशाला हवं लग्न? काय माहीत, पण असं एकदम वाटलं रे, अमित म्हणाला. अरे तू जास्त विचार करू नको जरा, हे कल्पनेपलीकडचे आहे. पोलीस आपलं काम सुरू ठेवतील. असू दे, निशा तर बाहेर देशात गेली आहे ना? नाही रे, हे कुणी दुसरे असेल. ही स्त्री तुला नक्कीच ओळखत असेल, असे तिने म्हटले आहे ना त्या लेटरमध्ये, आणि भाऊसुद्धा बोलली ती तुला, ते कसं विसरतोस तू? निशा नसेल रे ती, रितेश म्हणाला. अरे पण ती फार कशी आहे माहिती आहे ना, वेळ आलं लोकांना दाखवायला भाऊसुद्धा म्हणेल ती. काय माहीत, ती मुलगी काहीही करू शकते. बोलता बोलता दोघं बाहेर आली. सागर गाडी घेऊन वाट बघत होता. सागर, तू थांब ऑफिसला, मी घरून येतो. आम्ही दोघं जातोय दुसऱ्या गाडीतून, अमित म्हणाला. ओके सर, सागर म्हणाला. दोघे घरी आले. अश्विनी वाट बघतच होती. सकाळी तो असाच घाईत निघून गेला होता. या या, बसा. सरिता म्हणाली. दादा, मी पाणी घेऊन येते. लंच लागला आहे दादा. तिघांनी लंच केला. हॉलमध्ये बसून अमितने अगदी रात्रीचा झालेला आलेला कॉल आणि त्यानंतर घडलेले सविस्तर सांगितले आणि बॅगमधून बाळाचे फोटोग्राफ्स काढून दाखवले. आशू फोटो बघून एकदम गालावर हात ठेवून निरखून बघू लागली. ओ my God, किती गोड आहे हे बाळ. असं कसं झालं या गोड बेबीसोबत? काही वेळ ती शांतपणे विचार करू लागली. अमित, एक खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे पुढे. काय? प्रत्येकाचा अधिकार असतो आईवडिलांवर. हे बाळ समजू लागले की कुठून आणणार पेरेंट्स आपण? बिना पेरेंट्स या बाळाचे काय भविष्य होणार? तो विचारेल ना त्याचे आईवडील कुठे आहेत. तो अनाथ आहे हे कळल्यावर त्याच्या मनात न्यूनगंड निर्माण होईल, अश्विनी म्हणाली. हो ग, बरोबर आहे. यावर विचार करू आपण. उद्याला मॉम डॅड येत आहेत, आपण सविस्तर बसून बोलूया या विषयावरती. आशू, तू काही विचार करू नकोस, होईल सर्व ठीक.
बरं, मी ऑफिस जाऊन येतो, थोडे काम आहे मला. आणि सागर आणि अमित दोघेही ऑफिसला निघाले. या बाळाचे संगोपन आणि पेरेंट्सची जबाबदारी मी घेतो असे आले होते मनात. आशूसुद्धा प्रेग्नंट आहे म्हणून काय आणि कसं जमेल अशा सध्या तरी कळत नाही मला. सर्व अचानक घडले एकदम. जाहिरात दिलेली आहेच. नंतर मला पण वाटले की हे छोटेसे बाळ वसतिगृहात कसे ठेवावे. घरीच स्टोअर रूम खाली करून तिथे व्यवस्था करतो असा विचार आहे. थोडा वेळ जाणार त्यात, पण छान होईल. श्रीखंडे परिवार सांभाळायला तयार आहेत. खरंच काय करावं काही कळत नाही. रिलॅक्स हो, रितेश म्हणाला. इतकं टेन्शन घेऊ नकोस. आता काही विचार करूसुद्धा नको. दोन दिवसानंतर करू काय करायचे ते. चल आले ऑफिस, मी पण जातो. हवं तेव्हा फोन कर. अमितला ऑफिसच्या गेटवर सोडून रितेश निघाला. आई हवी या जाहिरातीकरिता कमीत कमी 50 फॉर्म ऑनलाईन आलेत. काही मुंबई आणि जवळपासच्या गावातून आलेले आहेत. ज्यांना अटी मंजूर असतील अशा मुलींनी फोनवर बोलून 2 दिवसाच्या ट्रेनिंगकरिता बोलवा. अमित वसतिगृहात ऑफिस क्लर्क भावेशला समजावून सांगत होता. आणि मुलींना फोन करून या जॉबबद्दल सविस्तर सांगा. कठीण अटीमुळे बऱ्याच मुलींनी नकार दिला असेलच, पण एक मुलगी 20 वर्षाची सरांना खूप विनंती करू लागली. 12वी पास असून गरीब परिस्थितीत ती इथे परमनंट काम करण्यास उत्सुक होती. तिच्यावर छोट्या भावाची जबाबदारी होती आणि गयावया करू लागली. अशा 5 गरजू पोरींनी ट्रेनिंगकरिता बोलविले. अशा 5 गरजू पोरींना ट्रेनिंगकरिता बोलवण्यात आले. त्यांना परवा ट्रेनिंगला हजर होण्यास सांगण्यात आले. काही अडचण असल्यास नंबरवर कॉल करा. पाचही मुलींशी संपर्क साधून गरज असलेल्या मुलींना ट्रेनची तिकीट रिझर्वेशन सहित पाठवण्यात आले. सध्या बाळाला हॉस्पिटलमधून वसतिगृहात आणले. सोबत एक नर्स आणि श्रीखंडे ताईंना जिव्हाळाच लागला होता जणू बाळाचा. अगदी स्वतःच्या मुलासारखं सांभाळीत होत्या. त्या तिथे नोकरी करतात, त्यांच्यावरही आधीच इतक्या मुलांची जिम्मेदारी आहे. दुसऱ्या दिवशी अमितचे मॉमडॅड सकाळच्या फ्लाईटने आलेत. दुपारपर्यंत सगळेच काम आटोपून वसतिगृहात गेलेत. बाळास बघून मॉमडॅड खूप खुश झाले. इतकं हसरं गोड बाळ बघून कोण आनंदी होणार नाही. बराच वेळ संपूर्ण वसतिगृहातील फिरून मोठ्या मॅडम विद्यार्थ्यांशी बोलून त्यांना इथे कसं वाटते आणि त्यांना काही अपेक्षा आहेत काय हे विचार विमर्श करू लागल्या. तोपर्यंत सर्व बाळाचा लाड करू लागले. वसतिगृहातील जणू आनंदाचा बहारच आला होता. अभ्यास करून कंटाळून गेलोत की आम्ही बाळाला सांभाळू, आम्ही याची काळजी करू नका, आम्ही बाळाला खूप छान ठेवू. उद्यापासून मुलींचे 2 दिवस ट्रेनिंग सुरू करा, नर्स आहेत शिकवायला. सर्व गोष्टी तेथील स्टॉपला सविस्तर समजून सांगितला. श्रीखंडे ताई, तुम्ही अशाच लक्ष ठेवत चला या मुलींकडे, अमित म्हणाला. मॅडम, तुम्ही अजिबात काळजी करू नका.
श्रीखंडे ताई बोलल्या, इतकं आरामाचं काम ते पण साहेबांचे छत्र डोक्यावर असताना कोण करतं कुणासाठी? आपल्याच लोकांनी किती छळ केला आमचा. ही नोकरी लागली नसती तर भटकत राहिलो असतो रस्त्यावर कुत्र्यासारखी. डोळ्यात टचकन पाणी आलं त्यांच्या. साडीच्या पदराने अश्रू पुसू लागल्या. बोटांची टिचकणी वाजवत सावित्री मोठी मॅडम म्हणाल्या, कुठे हरवल्या? अरे जुने दिवस नाही आठवायचे. पुढे जायचं, मागचं सोडून द्यायचं. आणि त्यांच्या खांद्यावर त्यांनी थोपटले. हे लोक फक्त पैशाने मोठे नाहीत, खूप मोठ्या मनाचे आहेत, श्रीखंडेताई बोलल्या. सर्व परिवार घरी जाण्यास निघाले. आज घरी आल्यावर खूप रिलॅक्स वाटत होते. अमित छानपैकी कॉफी पीत बाल्कनीत बसून समुद्राकडे बघत होता. त्याने आशूला आपल्या मिठीत ओढले. ती पण त्याच्या मिठीत स्वतःला खूप शांत आणि आनंदी फील करू लागली. डोळे मिटून फक्त हू हू होकार देऊ लागली. मॉम डॅड आज सकाळीच आल्यामुळे त्यांना आराम करायला वेळ मिळाला नाही, अमित म्हणाला. हो रे अश्विनी. रात्री सर्व डिनरला एकत्र बसले. आशू कसं वाटतं? सकाळी काहीच बोलले नाही बघ तुझ्यासोबत. वसतिगृहात जाण्याची घाई होती ना? मॉम, मी एकदम तंदुरुस्त आहे. अमित आणि सरिता काळजी घेतात. मी आता लीव्हवर आहे सध्या. गरज असल्यास ऑनलाईन क्लास घेत असते. आणि तुम्ही आलात तर खूप आनंद झाला मला, आशू बोलत होती. हो, आता थांबू इकडे. मध्येच ऑफिसकरिता जावं लागेल तर जातील डॅड. सोबत सागरला पाठवू. सगळ्यांचे रात्रीचे जेवण करून झाले. अमितचे डॅड म्हणाले, मी असा विचार केला तुझ्या मॉमच्या सहमतीने पुढे जेव्हा पण आवश्यकता असेल तेव्हा अगदीच उद्याला समज आम्ही त्या बाळास दत्तक आमचं मूल म्हणून स्वीकार करू. त्याकरिता जे काही लीगल प्रोसिजर असेल ते करून घेऊ. अशी इच्छा पोलीस स्टेशनला देऊन ठेवतो. हवं तर एखादा अर्ज पाठवून देतो. पण मॉम डॅड, आता तुम्हास आरामात जगण्याचे दिवस आहेत. आता ही जिम्मेदारी घ्यायला मी आहे ना, अमित बोलला. अरे तुझ्या लेखी आम्ही म्हातारे झालोत काय? आता आमची तब्येत ठणठणीत आहे बेटा. आणि सांभाळायला त्या मुली आहेत. ट्रान्सफर झाल्यासारखे तिकडे घेऊन जाता येईल. ही सुद्धा अट टाकायला सांगितली मी. जर ती बया परत आली तर आधी तिच्यावर केस चालेल, तिला जिंकावं लागेल. हे कधी होणार काही कल्पना नाही आपल्याला. Amit mom dad no mom dad so nice of you करत अमित दोघांच्यामध्ये जाऊन बसला. तोच मॉमने आशूला पण आपल्याजवळ घेतले. आता सर्व टेन्शन दूर पळाले. आता एखादे गीत ऐकूया नाही का? आशू गाते बरं. कविता चालेल ग. सुरामधल्या या प्रेमाला.
आई बाबा सुरामध्ये साथ द्यावी, आनंदाचे दैवत तुम्ही सोबत अशीच असावी. आयुष्याच्या वळणावर पकडला हात तुम्ही, आदर जपला या हृदयात, कधीच ना साथ सोडणार आम्ही. अहो मी गणित शिकवते या अशा कविता अमितला जमतात. तू प्रयत्न केला तेच खूप आहे. अशी गप्पामध्ये सरिता आईस्क्रीम घेऊन आली मध्येच. बघा किती लक्ष असते हिचं. आणि मग सगळे हसायला लागले क्रमशः. तुम्हाला ही कथा कशी वाटली तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढचा भाग बघायचा असेल तर नोटिफिकेशन येण्याकरिता बेल आयकॉनवर नक्की टच करा. आणि नेहमी हसत राहा, आनंदी राहा. धन्यवाद.